नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 14 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. 14 नंबरच्या सेशनला जायचं आहे, ऑफिस स्किलवरती यायचं आहे. या ठिकाणी व्ह्यू ग्रुपमध्ये व्ह्यू ग्रुप्स नावाचा एक कंटेंट आहे, तो लर्न करायचा आहे. 2 मिनिट 26 सेकंदाचा तो व्हिडिओ आहे. व्ह्यूज ग्रुपमधील हा जो व्हिडिओ लर्न केल्याच्या नंतर इमर्सिव्ह ग्रुपमध्ये जायचं आहे. यामध्ये सुद्धा एक 1.25 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो आपल्याला लर्न करायचा आहे. हा व्हिडिओ लर्न झाल्याच्या नंतर पेज मुवमेंट ग्रुपला जायचं आहे. इथं सुद्धा आपल्याला एक 34 सेकंदाचा व्हिडिओ प्ले करायचा आहे. हा व्हिडिओ लर्न झाल्याच्या नंतर शो ग्रुपला जायचं आहे. शो ग्रुपचा 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो लर्न आपल्याला करून घ्यायचा आहे. नंतर विंडोजच्या ग्रुपमध्ये जायचं आहे, विंडोज ग्रुपला टॅप करायचं आहे. 2 मिनिटाचा हा व्हिडिओ आपल्याला लर्न करायचा आहे. पूर्ण व्हिडिओ ग्रीन झाल्याच्या नंतर टेक्स्ट ऑर नॉलेज चेकला जायचं आहे, नॉलेज चेकला टॅप करायचं आहे, स्टार्ट बटनावर टॅप करायचं. पहिला प्रश्न आपल्यासाठी झूम इन व आउट ऑफ कॅप्शन ऑप्शन हा स्क्रीनच्या रिकाम्या कोपऱ्यात दिलेला असतो, खाली उजव्या भागात दिलेला असतो. डॉक्युमेंटच्या आधीच डिफाईन झूम लेवल असतात, म्हणून त्यात झूम लेवल कधी कस्टमाइज करू शकता. अगदी बरोबर आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पहिलं नॉलेज चेक कंप्लीट केलंय. नेक्स्ट दुसऱ्या नॉलेज चेकला आपण टॅप करतोय, तर त्यामध्ये हेल्प टॅबमध्ये कंटेंट दिलेला आहे. तर त्या हेल्प टॅबमध्ये काही सेकंदाचा व्हिडिओ म्हणजे 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो पहिले आपण ग्रीन होऊ देऊ आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचं नॉलेज चेक त्या ठिकाणी घेऊ. पुढच्या नॉलेज चेकला आपण जातोय, नॉलेज चेकला टॅप करायचं आहे, स्टार्ट करायचं आहे. एक प्रश्न आहे, फीडबॅक फॉर्म एक असे डॉक्युमेंट असते ज्यात रिकामी जागा समाविष्ट असते, संभाव्य प्रश्न त्यामध्ये असतात. नेक्स्ट सिम्युलेशनचे प्रश्न आपण घेतोय. पहिला प्रश्न आहे टेम्पलेट सर्च करायचे. बऱ्याचदा टेम्पलेटवर प्रश्न आले, टेम्पलेटच्या बॉक्समध्ये जावं लागतं. टेक नोट्स नावाचं टेम्पलेट सांगितलेलं आहे, तिथे त्याला क्रिएट करायचं असतं. अशा पद्धतीनं पहिला प्रश्न आपण सिम्युलेशनचा सोडवलाय. 2 नंबरचा प्रश्न आहे, याला सेव्ह ॲज करायचे. बऱ्याचदा सेव्ह ॲजचे प्रश्न आपण सोडवले. सेव्ह ॲजला जावं लागतं, डेस्कटॉप नाव टाकावं लागतं, सेव्ह बटनावरती टॅप करावं लागतं. पुढे आपल्याला सिम्युलेशन झाल्याच्या नंतर सेल्फपाथ लर्निंगवरती आपल्याला आता जायचं आहे. सेल्फपाथ लर्निंगचे जवळपास 6 प्रश्न आपल्याला ते सॉल्व्ह करायचे. प्रोसीडला मी टॅप करतो, स्टार्ट. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील रीड मोड नावाच्या अंतर्गत कोणते वैशिष्ट्य तुम्हाला बॅकग्राऊंडचा रंग बदलून रात्रीची वेळी तुमचं वाचन अनुभव वाढू शकतं? तर आपल्याला सेपिया मोड नावाचा ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट, डॉक्युमेंटमधील टेक्स्ट आणि ऑब्जेक्ट अलाइन करण्यास मदत करण्यासाठी तुम्ही कोणता ग्रुप चेकबॉक्स पर्यायातून मायक्रोसॉफ्ट वर्डमधील व्हर्टिकल हॉरिझॉन्टल नियम सक्रिय करू शकता? शो ग्रुप रुलर्स नावाचा ऑप्शन तिथं आपल्याला चूज करायचा, तो निवडायचा आहे. विंडोजच्या ग्रुपमधील कोणते फीचर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये 2 विभागामध्ये डिव्हाइड करण्याची परवानगी देते, ज्यामुळे एकाच वेळी वेगवेगळ्या भागावर काम करणं सोपं असतं. त्याला आपल्याला विंडो स्प्लिट विंडो रिमूव्ह नावाचा ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट, स्टेटस बारवरील झूम स्लाइड वापरून मायक्रोसॉफ्ट वर्डमधील डॉक्युमेंट झूम आउट कसे करू शकता? तर तुम्हाला स्लाइडवर डावीकडे ड्रॅग करणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला 1 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी चूज करायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये मायक्रो रेकॉर्ड करण्याचा उद्देश काय आहे आणि रेकॉर्ड केलेला मायक्रो तुम्ही कसा एक्झिक्यूट करू शकता? तर टास्क ॲटोमॅट करा, अंमलबजावणी स्टॉप रेकॉर्डवर क्लिक करा, म्हणजे तो काय होईल, एक्झिक्यूट त्या ठिकाणी मायक्रो होईल. नेक्स्ट लास्ट क्वेश्चनवर आपण जातोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील लर्निंग टूल्स कॉन्टेक्स्च्युअल टॅब अंतर्गत कोणते कंटेंट ऐकण्यासाठी प्रदान डॉक्युमेंटच्या पुनर्वलोकनात मदत करण्यासाठी डिझाईन केला जातो? रीड अलाउड आपल्याला या ठिकाणी ऑप्शन्स वापरायचा आहे, म्हणजे रीड अलाउडच्या मदतीने आपण डॉक्युमेंटचं वाचन करून त्या ठिकाणी घेऊ शकतो. गो टू होमला आपण गेलो. गायडेड do it your सेल्फचे 5 प्रश्न आपल्याला जवळपास इथे सोडायचे. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये रीड मोड पाहण्यासाठी व्ह्यू टॅबवर जायचं आहे. जर रीड मोड आपल्याला पाहायचं असेल ना तर कसं ते पाहायचं आहे ते आपण बघू. पहिले तुम्हाला व्ह्यूला जायचं आहे, दुसरं तुम्हाला रीड मोडला टॅप करायचं आहे आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ग्रीड लाईन हाईड जर करायची असेल, शो करायची असेल तर एका टॅबवर जावं लागतं. ग्रीड लाईन म्हणजे काय, तर डॉक्युमेंटला आडव्या आणि उभ्या रेषा येत असतात. व्ह्यू टॅबला जायचंय, या ठिकाणी ग्रीड लाईन दिलेले, ग्रीड लाईनला टॅप केलं तर डॉक्युमेंटला आडव्या उभ्या रेषा आल्या, काढून टाकता येतात, ग्रीड लाईन घेता येतात. घेण्यासाठी तिथं टॅप करायचंय, सबमिट केले उत्तर बरोबर येईल. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये झूम आउट आणि झूम इन म्हणजे साईज वाढवायची असेल, कमी करायची असेल तर व्ह्यू टॅबवरतीच जावं लागतं. कसं जायचंय, परत रिपीट व्ह्यूला जायचंय, झूमला टॅप करायचं, या ठिकाणी झूमला टॅप करू, 200 झूम घेऊन ओके करू. असं केल्यावर झूम वाढून जाईल. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 4, नवीन डॉक्युमेंट ओपन करा, हेल्प संबंधित डॉक्युमेंट एक्सप्लोर करा, हेल्प टॅबवर जा, नंतर हेल्प डेस्कवर क्लिक करा. अगदी सरळ सोपा प्रश्न आहे. 4 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. पहिले तुम्हाला नवीन डॉक्युमेंट म्हणजे वर्ड उघडायचं आहे. वर्ड उघडल्याच्या नंतर तुम्हाला ब्लँक डॉक्युमेंटला जायचं आहे, तुम्हाला हेल्पवरती टॅप करायचं आहे, ते हेल्प आहे आणि इकडे हेल्प बटनावरती परत टॅप करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, नवीन डॉक्युमेंट ओपन करायचं आहे, मायक्रोसॉफ्ट टीमशी संपर्क साधण्यासाठी हेल्प टॅबवर जायचं आहे, नंतर कॉन्टॅक्ट सपोर्टवर क्लिक करायचं आहे. पहिले तुम्हाला वर्ड उघडायचं आहे. वर्ड उघडल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी व्ह्यू हेल्पला जायचं आहे आणि कॉन्टॅक्ट सपोर्टला टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण 5 प्रॅक्टिकलचे प्रश्न सॉल्व्ह केले. सेशन कंप्लीशनच्या लास्ट भागाकडे आपण आता जातोय. अगदी सरळ आणि सोपा सेशन कंप्लीशनचा भाग आहे. स्टार्ट बटनावर टॅप करू आपण. डेटा हे संबंधित माहितीचे सुसंघटित संकलन असतं, त्याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. बिटमॅप प्रतिमांना रिकाम्या जागेच्या नावाने ओळखलं जातं. रॉस्टर इमेजेस आपण असं त्याला बोलत असतो. रुग्णाची वैद्यकीय माहिती कायम व्यवस्थित ठेवण्यासाठी रुग्णालयात कोणत्या प्रकारचे ॲप्लिकेशन वापरणं उत्तम ठरतं? Database management system.
व्यावसायिक दर्जाची प्रकाशने निर्माण करण्यासाठी रिकामी जागा हे प्रोग्राम तुम्हाला मजकूर आणि ग्राफिक्स एकत्र करण्याची परवानगी देतात, त्याला डेस्कटॉप पब्लिशिंग असं बोलल्या जातं. तर अशा पद्धतीनं आपण सेशन कम्प्लिशनचा पार्ट कंप्लीट केलाय. तुम्हाला 14 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 15 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.